नमस्कार, आज आपण भेंडीची भाजी बनवू. तर आज तुम्हाला सगळं साहित्य कापताना दाखवते, भेंडी गिंडी सगळं आज कापताना दाखवायला लागले. आता मी कापायला लागले कांदा. कांदा कापल्याच्या नंतर भेंडी कापते. मग आज सगळं म्हणलं कट करताना दाखवा, हे काप कूट करताना सगळं तयार करते आधीच. तर मग म्हणलं आज मन होतं, म्हणलं आता भेंडी कापायची, तवाच मग भाजी बनवायची. आज व्हिडिओ बनवायचं मन होतं, काप करताना सगळं कांदा बिंदा. आता कांदा कापायला लागले. आज बनवते भेंडीची भाजी. आता लागले मी कांदा कापायले. झाला आपला कांदा कापणं तयार. आता कापला कांदा. आता भेंडी कापून घेते. भेंडी कशी धरायची, अशी भेंडी धरायची ना, अशी कापायची, मग चार भाग येते भेंडीचे. अशी कापायची, मस्त लागते खायला. अशी भेंडी कापेल असली तर तिखट जातंय मग त्या भेंडीत. चार भाग केल्यासारखी भेंडी कापायची. ही अशी करून अशी भेंडी धरायची आणि उभी कापायची. आज हर्षून लय मोठाल्या भेंड्या आणल्या. कधी भाजीपाला आणत नाही त्याला. आज म्हणलं आण तू काही भाजीला, तर मोठी मोठी भेंडी घेऊन आला, छोटी छोटी पाहिजे. समजत नाही त्याला अजून कशी आणावं, लहान असल्यामुळं. काही निब्बर आणल्यात, काही कवळ्या आणल्यात त्याला. त्याच्या बहिणीला समजतंय कशा घ्यावा म्हणून. पहिली यस घेऊन आलाय तो, कधीच नाही घेऊन आला, त्याला समजत नाही कशा आणायच्या म्हणून. झाले आता थोडे राहिली भेंडी कापायची. लहान लहान आणायच्यात, केवढाली भेंडी घेऊन आलाय झाली आता आपली भेंडी कापून. दोन तीनच भेंड्या राहिल्या कापायच्या. आज पुढच्या घरात बसले आता, म्हणलं आता त्याच घरात राहतो व्हिडिओ बनवणं. गरमी होती मागच्या घरात लई. झाली आता भेंडी कापून. असे चार भाग करून कापायचे भेंडीचे. मिरच्या कुटून घेते. याच्यात सांबार घेतलेले, लसूण, मीठ. आता कुटायला सुरुवात करायला लागली. हिरवी मिरची पण आहे त्याच्यात. आज सगळं दाखवते तुम्हाला कुटताना. हे म्हणलं मिक्सरमधून भेंडी चांगली नाही लागत, हिरव्या मिरच्या काढून घेतल्या लई बारीक होत्यात भेंडी. थोड्या आबडधोबड असल्यावर मग भेंडी चांगली लागते, लई बारीक असल्यावर नाही चांगली लागत. आज मसाला कुटायला लागले मी आता याच्यात मिरची हे ते. याच्यात काय मसाले नाही लागत भेंडीत, हिरवी मिरची हे जरा लागतंय, सांबार, लसण, मीठ सगळं आधी टाकून आणलं होतं मी. भेंडी बनवायची सुरुवात करते आता. तुम्हाला दाखवले ना कापताना सगळं, तिथंच कांदा आहे, मिरच्या आहे कुटताना. झाला आता गॅस चालू कडे, तेल टाकेल मी. तेल गरम झाल्यावर कांदा टाकते. भेंडीच्या भाजीला काय एवढं साहित्य लागत नाही, हिरवी मिरची, सांबार. कोणी लसण टाकते आणि कोणी टाकत नाही भेंडीत. माझी आई तर नाही टाकत भेंड्यात लसण, मी टाकते, मला आवडते तर. थोडा जाडा राहिला तर बारीक करायला लागले आता. आता तेल गरम झालं आपलं, आता टाकते कांदा. कांदा टाकला तर फिरवून देते आता.
कांदा बराबर तळल्या गेल्यावर आता ही मिरची कुठे ती टाकते त्याच्यात. आता लागला आपला कांदा हे लाल व्हायला तेलात. भावांनो बहिणींनो, व्हिडिओ पाहा, सपोर्ट करा, लाईक करा. झाला आता हे लाल कांदा तळल्या गेला. आता आता मिरची टाकते याच्यात कुटलेली. सगळं याच्यात लसूण, सांबार, मीठ आधीच टाकेले कुटताना. आता याच्यात मीठ काहीच घ्यायचं नाही, सगळं पहिलेच घेतल्यामुळं. ह्या मिरच्या आता कुटल्या तर तळल्यावर मग हे टाकते भेंड्या आता. लागली आता आपली मिरच्या कुटून टाकलेल्या लाल व्हायला. थोडी हळद टाकते. आता भेंडी टाकते याच्यात आता कापून ठेवलेली. चांगलं फिरवून दिलं मग हे कांदा हे मिरची टाकलेली सगळं मग लागते भेंडीला. नाही फिरवून दिलं कुठं मग मिक्स होतंय बराबर नाही होत, त्याच्यामुळं मग मिक्स झाल्यालाच चांगली लागते भाजी.
शेंगदाणे पण लावू शकता तुम्ही या भेंडीला, पण आमच्या घरी खात नाही शेंगदाण्याची भेंडी, म्हणून मी काय शेंगदाणे नाही टाकत. हर्षूच्या पप्पांना नाही आवडत तशी भेंडी, शेंगदाणे लावायला असते. अख्खी भेंडी करायची असली तर मग चांगली लागते शेंगदाणे घालायला. आता आपण या भेंडीवर झाकण ठेवू, कढाईवर झाकण ठेवते, मग हे शिजत्यात. शिजल्यावर तुम्हाला दाखवते भेंडीची भाजी. भावांनो बहिणींनो, झाली आपली भेंडीची भाजी तयार. दाखवते तुम्हाला. भेंडीची भाजी तयार झाली खाण्यासाठी, टकाटक भाजी झाली आपली. चला आता उद्या भेटू तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.